पैलवान धरल तिथं डाव करायला पाहिजे, धरल तिथं डाव करायला लागतो, मग कुस्त्या फेल जात नसते. पण आता पैलवान एक ते दोन डावाचे लय परफेक्ट, एक ते दोन, दोन डाव जास्तीत जास्त. हां.
दोनच डावाचं पैलवान.
हां.
ए अण्णा, हात हात सोड तुझा.
हा, दोन्ही पण काढा हा सम्या.
आणि कसं आहे,
हा, चल.
आपण डाव मारले, त्याच्या अंगावर आपलं वजन नाही पडलं पाहिजे.
हा, चल समोर फास्ट खेळायची कुस्ती हा.
तीच पलटी झालं, पण आपला बोजा त्याच्यावर पडला नाही पाहिजे, असं मोकळा.
ते कावा होतं माहिती का त्या?
हा.
दांडू घासून इट्टी करावा तवा होते तसं.
मग
ह्यांच्या अजून दांडूचा ते इट्टी कावा हो.
वाडकर, शाबास शाबास वाडकर, शाबास. फिरला की कंबर कर त्याची, हा.
पडला पाहिजे.
कंबर कर.
शबास, चल.
हा.
किसने चल.
हा, कोल्या का चुकतोय तू? हा.
चुकाचं नाही रे. अरे शबास पिट्टू, अगं तसं जात नाही रे पिल्या, पिल्या तसं जात नाही.
त्याला भरपूर वर हात यायला पाहिजे.
लय पद्धतशीर खेळला तू, मारला पद्धतशीर, पण थोडं चुकला.
हा, डाव कर रे, मागा धरणं तसंच बस.
त्याचा हात सोड, त्याला पुरेपूर त्याला कब्जा घेऊ दे अगर तुझं.
फिरला की साला, very good, चल वर वर वर.
एक नंबर. काय करते? वरी उचल.
मोड ना, त्याला मोड हात पाय. शाबास.
वा.
हा कोल्या, आता चिटकू देऊन बघ. तुला काय सांगाल होती, कुस्ती खेळताना असा राहिला तर मग डुबकी एवढं लांब डुबून कुस्ती होत नाही. हा, शाबास, धरला की पट, उठ उठ.
जिल्हास्तरीय कुस्तीची स्पर्धा त्याची तयारी चालू आहे.
पाय धरायला लावलाय. शाबास, शाबास,
पैलवानांकडून मेघराज कोच सराव घेत आहेत.
फिर नाही इकडे, तुझ्या आई घालती हात सोडून इकडे कमरेकडे लाव आकडी आकडीला.
एक नंबर रे पैलवान, चल.
सोड, हा.
एक नंबर, चल.
आकडी किती का आपल्याला? हा, किती गेला ना इकडे लक्ष दे, असं धरावा बगल मारलेत ना का तुला? बगल मारताना हे फिरून मागे गेला पाहिजे, हा.
रोज अशी जर कुस्ती खेळला तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला कोण अडवणार नाही कुणी, तुम्हाला कोणच आव्हान असणार. चल.
काय झालं? हा, कोल्या. ए फुकी त्याला बस तू काय? हा?
तोंडात माती.
फुकी. हा.
कोल्याच्या बरगड्या मडचाल, बारका कोल्याचा बरगड्या मडचा, सावकाश मस्त.
ए बस बस, बघ त्याला उचलायला म्हणून पोटगी निसरून. ए वाडकर, असं जोरात येते तुझं मानकुट असं बोललं ना तुला आता ही मानकुट असं बोललं आणि खाली बोललं तर दुहेरी पटत मोकळा जाईल तुला खाली तोच ना खाली धडक दे समजू वर तुझं खाली काय तुला अडवा काय नाही, मानकुट वाले घुस दुहेरी पडला तसंच मानकुट सरळ. हा, हलव वाडकर सम्या, त्याला हलव, डावात घे आपल्या. हा कोल्या, हा.
चल शबास.
शाबास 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 शाबास.
शबास लावली बघ.
येरपट्टू वाघ.
पायटा, पायटा.
किसन्या किसन्या जरा धपका लागे. एक नंबर चल.
शबास सोड. हा लाज वाटायला असं आपल्याला.
हान पाठीत हाण रे त्याला, पाठीत हाण.
हा हा बरोबर आहे किसने.
हे जरा असं धरावं नसतं नुसतं तुम्ही असं धरा आता.
हा मार खातील आता लय, हा. शबास शबास सम्या धर लगेच.
असं धरा फक्त वर बोट जाऊ दे ना.
ए पाय टाक पुढे ये. पाय टाकून निसटून जा, पाय टाकून निसटून जा. हा काय बोले थांबतोय तू? कुस्ती तर ठेवू नका रे, तर ठेवू नका रे कुस्ती.
तुला थोडा मैदानात तुला असं पैसे बोललो पाहिजे, तुला किती पैसे देऊ ते सांग.
हा हा
कुस्ती खेळायला किती पैसे देऊ कोण आठवतो?
कब्जा घे.
चल
हा हा कब्जा घे रे, वाचते भेटून आहे फिर तसं तू बे.
पाठी. किसन्या त्याचा जीव घे आता.
मेला तर मेला तर मेला तर गुडघा की पाय मान खोटं ठेवून हलत नाही.
चल चल किसन्या, तुझ्यावर कुस्ती जीव घेतो.
हा दाब कोपर खेळी ना कोलिया हाती टाक
वड वड पट जर सोडला किसना आता काय खरं नाही बघ.
कोपर खेळी दाब. हा
बरोबर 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 धरला धरला बरोबर आहे.
हा सम्या
बसल्या नाही, काय नाव आहे जाधव. बरोबर धरलाय तो, बरोबर धरलाय, फक्त मान त्याची मध्ये नाही. उठ तू किसन्या, तू फक्त पाय घेऊन उठ, फक्त गोळा हो. चल चल, ए, सोड सोड सोड.
सरळ सरळ पडती, सरळ सरळ हो.
हा इथं इथं कशाला इकडं
हा हो चल, पुढे जात असेल चल मध्ये ये, चल.
माती घे, माती घे किसन्या.
ए ए
आणलाय पायावर.
काय थोडक्यावर राहिलं इकडे, गोठा लागला त्याला.
चल
हा माती टाक, चल लवकर डाव करणार उठून धर.
चल.
ए विश्वनाथ काय खाल्ला खाली आता रे. हा, काय करतो भोकर मिठी लावून बघा तर. हा डाव काय करतो बघू दे. हा
उठ. बसल्या त्याच्यावर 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 लक्ष नाही बघ.
नाही.
काय करतो आता? चल फक्त त्याच्या अंगावर
सोड.
जुळी बिळी येते ना आपल्याला. होय तर ठेवू दे कानाखाली, जुळी बिळी येते नाही मग दुसरीकडे निघते हे करतो.
हे असं काढला का ओके इथं असं पूर्ण बघला हे असं काढला का पाय पूर्ण ठेवते मागं जाते इकडे निष्ठून लगी पुन्हा असं फिरायला येते आपल्याला. चल.
धरू द्यायची ना कोल्या जुळी.
हा तुला आपल्या कॅपॅसिटी आहे, मला माहिती आहे किती कॅपॅसिटी.
चल
हा हा गोष्टी तू उठून तर काय त्याला डाव करत नाही, ती आतनं पाय धरते निसता लय. तुला हे वाटलं तर निसता पडी घेऊन सोडून दे.
काय हे नुसतं आपल्याला पाहिजे होते.
ही काय डाव करते का? हिने आतनं पाय धरते, जा आलं तिथं ती दाबला विषय संपला. डाव नवीन कर ना काहीतरी एकचा बघ, मार खायचा असेल दोघाला. हा हा
लपेटला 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 कोल्या नुसती ही जरी कुस्ती घेतली लागली.
टाक एक आता.
हात धरते वडते आणि किस्सा हाणते.
गिस्सा वरचा याला गिस्सा येत नाही.
हा
किस्सा येत नाही.
बघा की कसा मारा निघाली असा गिस्सा असतोय.
हा
आता पोरग जीव मारीन तुला.
वर घे हात.
चल
हा लांब आता मार किस्सा.
पाय पुढे घे, पाय पुढे घेऊन निसटून जायचं बरं लगेच इकडे. फिर लगेच बाळा, फिर शबाश, फिर लगेच छान शबाश.
मार आता मध्ये जात नाही बघून नीट मार.
हा हा तुला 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 बी ती डाव येते.
दुखत दोनदा याला गिस्सा सांगून मी हजार वेळा गिस्सा सांगितलं असतं मी.
हा तुला डाव येत ना, उठ.
उठ. त्याला मारला म्हणजे तुला येत नाही का? उठ, थांब. तसं मारायला ना, पक्क मारायचं टायमिंग मध्ये. हा, ती फिरते, तू का फिरू शकत नाही? मेटा गेटा काय धरून उठायला बघ की बाळा रे. उठ की रे.
अरे कुस्ती कर की खाली गेल्यावर काय करतो पुन्हा फळात?
बरोबर ना किसन्या?
हा, पाय पाय पुढे टाक.
किसन्या बरोबर.
फिरला की फिरला, पलीकडनं पलीकडनं.
खर्चा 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 सम्या बरोबर असं हात काढून घ्यायचे. किसन्या मोकळा होता. का नाव जाधवचं नाव येत ना मला त्या पोराचं.
हा, उठ चांगला मार खायचा असेल तुला. हा,
जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेची तयारी चालू आहे, चला. आणि एक एक दम देणार आहे मॅटवरचा. पॉईंट वरची कुस्ती.
पाट्या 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 हातात ती हात.
गुटी लागलंय घे इकडं.
सोड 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 सोड.
बरोबर आहे, जा अंगावर.
हा, तात्या ही समिती एका अर्ध्या कुठं जाऊ समजी कुस्ती चालू आहे तिकडे जाऊन.
भाषा.
ए अरे
दुपारी जेवलं.
मग जेवला तर तुला जेवायला नको म्हणलं कोण. हा, धर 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 धर. हा, अरे त्याची कॅपॅसिटी संपली ना अजून.
बरोबर, थांब. लेट थोडा, चल उठ.
हा
मरत नाही.
हा, इकडे उठ.
वाय ह्याला खाली नाही खेळ खाली खाली डाव मारा सांगा उठवले सोकाल ते.
काय काम लावलं होतं का याला? हो बसले, काय काम लावलं होतं का?
होय.
कुठलं काम झोपवलं मी झोपलो ना बरं ह्याला झोपवलंय रोज मी झोपत नाही.
तू का बोंबलत धर.
आता मेला लागा.
हा, ए एक लक्ष देतो हा, सावकाश कुस्ती खेळायला. आता थोड्या कुस्ती खेळायच्या, झटपट डाव मारायची, निघून जाईल.
खेळ कुस्ती.
दुरीपट निकाल धोबी. तू धोबी लावताना इथे लावायचं नाही की तुला जात नाही, पट्टी लावायची. धोबी म्हणजे पट्टी लावून ती धोबी धोबी वाढायची, खाली पट्टी पायात लावली नाही.
एक नंबर पटावी लय भारी दिसतो लागा.
हा हा, चल.
चल उचल.
हा, कोल्या उचल बाळा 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 उचल, शाबास.
एक नंबर, चल चल, एक नंबर.
आपला हात सोडू नको बाया.
आता आता मेला, आता मेला कोण्या, मेला मेला पडतो बघ.
हा, आवडलं. फास्ट कुस्ती खेळ. हा, फास्ट कुस्ती खेळ.
चल आता.
हा, वडकी मुडके खाली मार चोत. तुम्हाला मागा तर सांगितलं, हलव त्याला.
बरोबर बरोबर बरोबर, पाय धरला, बरोबर बघ.
मुडकं मध्ये कुस्ती होत नाही. हा,
हात धर की कुठलं
मोड
खाली घुसला, खाली सोड.
तिकडला सम्या.
मोड त्याला,
हा
दाब हा, दाब आता दाब.
मोड त्याला, सोड तो मोड. एक नंबर, चल.
कसं दाब दाब.
मध्ये मध्ये लागल फाटकन.
बघ, हा, पुढं काय करणार आहे?
बसल्यास पडला, बसल्यास पडला, चल.
हा, अवल अवल, उठकी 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 उठकी, मागणं निघाला बघ. शाबास शाबास, पाहिजे. हा,
कोण पडले? भिताड नसला असं ह्यानंच पडलं होतं विजय.
ए ती मोबाईल घेऊन नीट जाऊ एका जागेवर बाहेर. हा हा,
ए आडवं धरून नको उभं धर.
दाब दाब दाब.
त्यांना थंडाई नाही का?
कुठलं आहे की?
थंडाई पित त्या
हात धर नका, सोड.
थांबलाय पण काय?
ही हात चुकीचा धरा ना, तुला आता सांगा. ही हातावर मारा लागला, गांधी खाली टाकलं की तू समोर बघ.
बाप प्लास्टिकच्या कांड्या उडवला जात तिकडं पोलं मार मार.
हा, चल रे, अजून दोन मुक्काम बास कर.
आणि तुम्ही नुसतं खाऊन हगून जिरवा.
हा, तू मला माहिती आहे मग ह्याच्या डोळ्यात फुक रे, हे डोळ्यात फुकीच्या.
20 एकर शेत बाग, 50 एकर ऊस पण आहे.
हा, समोर.
का नाही झालं तर शेतकरी सात लोकांनी तुम्हाला.
हा, डाव पाहिजे, अटॅक पाहिजे आपला. हा, कोल्या कोल्याची जमल्यानी करले.
ठोक जर त्याच्या, ठोक जरा डोळ्यात त्याच्या.
हा, कुस्ती कर कोल्या, तू कोल्या कुस्ती कर. हा,
ए ए ए, मागं का सरकार तुला देतो बघ कानाखाली तुझ्या.
मध्ये घे, सोड. हा कोले मार खायला थांबा का बाळा. हा का जात ती?
तर हो की आता विनाकारण.
हा कोले कोले बसायची काही गरज नाही आपल्याला. हा पडू दे, पडल्यावर कोण आहे इथं?
का बरं, काय झाले बघू? बोट गेले.
हा आवय तुझ्या डोळ्यात फुकर.
उगली की उगली.
हा आवल अरे तू दोनदा पट घ्यायचा वर निघून जायचं पुन्हा त्याला जायचं.
कशाला?
हा हा दोनदा पट घेतला आहे ना निघून जात.
थांब रे असते. थांब क्रॉस केलं.
पुन्हा मार खायला गेले मार खावा लागणार.
असू दे.
हा हा धर त्याला.
ही जी होणार असं होणार ही.
कोले अटॅक पाहिजे बाळा आपला, आपल्याकडे लय डाव आहे ती. का त्याला सूट द्यायला ती आता एक दोनदा पट घेतली निघून जाणार आहे वर.
थांब रे.
हा मानकूट वडतोय का? वडून आपला आपला डाव फेवरेट लावायचा.
या कुठल्या तुम्हाला लाज वाटून नाही का?
हा हा अवल सम्या डाव कर सम्या.
एक नंबर, एक नंबर.
पाय टाक रे, पाय टाक वर. अरे पाय टाक ना.
हा.
हा सोड, उठून धर. हा धर. हा से उठून धर रे.
असं ओढलं ना त्याची मान, असं पायात माती खाली होती.
बारक्याला एकटाच टाकताय बघ. हा कोले कोले मागं सर सम्याचा माती टाक जोरात.
चल
कोले हा पडायला बरोबर हुशार. हा माती टाक. हा गुच ए हा वाडकर एकदा पट घ्या निघून जाय ना, मग बघू आता किती पुन्हा गावठी.
चल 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 चल. हो हो.
हा सम्या ती वर निघून गेलाय तुझे लय अपदाय खाली. हा काय समू? हा वर नाही तर धर तू का रे, हलव तू का, हलव ना जरा.
त्यांना हजारावर फिरवणार पडत, त्यांना हजारावर फिरवावं लागणार ना, हजारावर.
हात दोन्ही हात चालव खालव, हलव ना खाली. मी बाळा कुस्ती बरं का लय करू आहे बघ. कुस्ती तटवाचा प्रकार झाला बाळा हे.
तात्या, आपल्या गावाच्या पडात ह्यांना हजारावर फिरवणार नाही. नाही बाबा, ग्रामपंचायत फिरवणार, मी स्वतः पैसे देणार त्यांना.
शाबास. हा कब्जा घे बघ, मध्ये घे, मध्ये घे, मध्ये घे.
मारला मारला मारला.
सोड पल्ला, सोड पल्ला. हा लाज वाटते का आपल्याला एवढ्या कडेला आल्यावर एका लोक मारतो. हा पल्ला सर तू तिकडे.
ग्रामपंचायत म्हणली ही बारकी, यांना एवढं पैसे कशाला?
हा सोड उठून सम्या वाडकर वर जायचं का नाही?
वर्षभर गाण्याचं रगत पोरं लढलं तर रगत वापरून होणार.
आता खाली बसला की दोनदा दोनदा पट घ्यावं लागेल.
चल
तुम्हाला
मग एकदा पाच ना, एकदा धर धरून आण सोडून दे. हा
माती घे, वड आता पडू नको.
आता खाली बसला की दोनदा पट काढावं लागेल पुन्हा. एकदाच करेल तर
ह्याला बशीवरच खाली सम्या कुस्ती लवकर व्हायला पाहिजे बघ.
हा
ती खाली घेते तुला लगेच.
हा वाडकर दिमाग चला नाही का आपला?
लय वड पड जर घेतला काय खरं नको.
हा
ती पाटाला लय पड पड उस्ती लगेच उशीच नको.
ए ए, मागे सरकू नको.
हा
हा सर नको, चल.
काय करत नाही डिफेन्स केला.
सोड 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 मध्ये घे. हा बस खाली इथं मध्ये.
ए, अटॅक मारू नको.
हा हा कोल्या वरनं धर.
ए, गेले बोकाड.
हा किती बी दमू दे, काय उपयोग नाही, एकदा पट घ्यायचा.
ह्याला काय म्हणतात ना, निकाल.
हा कोले डाव पाहिजे. हा
तुला सांगितलं निकाल.
कोले डाव पाहिजे.
बस नाही पाहिजे म्हणून.
एकदा धरून मग दे ना, जा ना वर, तुला कोण अडवाले का इथे?
असा जीव लावून त्याला कर खाली घे.
आय घाल्या मगा धरून सांगतो मी. हा आपला आपला डाव होती एवढं सरळ खेळायला लागले.
चल.
आपला डाव काय एकच माहिती आहे आपल्याला. ही महाराजा निघून जाय. खाली आले गेले का आगाळ्याला खेळते पण. हा हा चला बघ मागणं.
एक तासाचे पाच.
चल निकाल सावकाश निकाल उचल.
बरोबर आहे. पक्का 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 पक्का.
लाव बाया झाली बाया झाली कोल्या कोल्या हट्टे कुणू हात मोडत असते.
मला 1000 वेळा सांगितलं असेल निकाल कसं उचलायचं वाय निकाल.
त्याला हाण. तुला किती वेळा दाखवलं नाही का? चल.
मोठा आहे.
ए काय मोठे पेटे चल.
हा हा शबाश वाडकर. आता गुडघा गावला बघ.
आता निकाल डावाशी दुसरा डाव केला तर लय मारणार दोघाला पण.
इथून पुढे काय करायचं बघ वाडकर. वाडकर उठ उठ होती पायात आणला बघ.
निकाल डावाशी दुसरा डाव केला तर लय मारणार बघ.
पुढे पुढे ढकल जरा, पुढे ढकल, पुढे ढकल. शबाश वाडकर शबाश. हा कोप्पर मारून झालं कोप्पर वाडकर. दुहेरी पटाला दर कोप्पर मारते खाली गुंडक्यावर पडतंय.
दुसरा डावच करणार तुम्ही. निकाल दुसरा डावच करणार मला मला माहिती नाही बघ.
कोप्पर मारता येत असली तरी एवढ्या वेळ दखला नसता बरं का, निघून गेला असता बघ. तिथे मॅटवर सांगताना डोळं दाखवून बसायचं.
तुम्हाला निकाल मारत नाही तुम्ही गाणे टाकून असा आवाजच आहे आता तुम्ही कसं बघूच नको तू.
हा काय नाही कडक घेतलं कुस्ती आहे सम्या. त्यानं पड घेतलाय. उतर खाली. तुझ्या आईची कुची तुला सांगते. हा दर्या आता. आता कसा तुला जाऊ. हा हा पाठी टाके आधी घे.
आता वळच आहे.
हा सम्या ए सम्या बारक्या आधी चारदा बगल घुसतोय त्याच्यावर काय तर तोडगा काढ की आता.
आठवीला
हा आता ह्यांना फक्त निकाल सांगितला. आता निकाल मारताना ह्यानं चुकला गेला.
हा हा इकडे इकडे ये तू. हा
नुसतं निकाल सांगितलं ह्याने निकाल कसं मारते तिथं बघायचं मला.
हा उलटा गिलतानी लावायची. हा
टाकला पाहिजे,
हा
टाकला पाहिजे.
ए हात टेकत जाऊ नको ए उडून घेशील हात.
पाय कसा काढून घेतो बघू.
तुला 100 वेळा सांगितलं असेल.
काय मला उठ, ए उठ, सोडून दे, उचलून टाकायचं काय मला आपल्याला माहिती नाही.
उचलून टाकायचं, उचलून टाकायचं.
ए आधी आधी. हा लागलं रे.
नाही पाय आपलं नुसता काय नाही.
हा उठ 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 उठ.
उठ, तू करले, तू करले,
ए त्याला पालतो झोप खाली.
ओके.
किती आता एकेरी पटकार दुहेरी पटकार निकाल टाकायला तू पोरगा बरी एका हातानं उचलेल तुला. हा समोर इकिरीपट तुम्हाला मॅटर किती तर शिकवला मी 2-4 दिवस शिकवत होती इकिरीवर दुहेरी.
उठ.
एकान सुद्धा इकिरीपट काढला नाही अजून. कोण नसली की आज आपलं असं असं धरायचं खेळायचं.
अरे ह्यांना आता ही बोलून नाही असं अंगावर वर विचार खाली व्हिडिओ आम्ही असलं.
हा समोर इकिरीपट येत आहे कोल्या कोल्या इकिरीपट येत आहे पुढं. हा
ह्याने निकाल जर नाही मारला तर दोघाला पण लागलं घरून खायला पाठवतो ह्यांच्या.
ए तुझ्या इकिरीपट तुला काय निकाल टाकतो काय ती पोरग तर आहे का तू?
एक नंबर बघ, एक नंबर बघ.
काय जात नाही पाय जात नाही
काय
ए कोले
त्याला निकाल जुळी मारायची.
कोले. हा जुवळी गेलीच पाहिजे बेन आता. टाकला उडी पलीकड कोला बघ आज.
पाय काढून घे सम्या, पाय काढून घे, मार आता जुळी.
हा
जायचं ना कोल्या, जायचं ना कोल्या,
ए थांब थांब थांब.
आता मारा पाहिजे.
जायचं ना कोल्या.
हात इकडून ढकला ना पुन्हा. हं, धर.
आज दुसरा डाव करून निकाल शिवाय ती दुसरा काय डाव सांगू नको तू, नाही का?
हा.
थांब.
निकाल अहो, ही पाय मध्ये घालते निकालला.
बोले. निकाल लावताना मुंडका असा आतून पकडायला बघा नाही, बाहेरून पकडायला लावायचा, मुंडका बाहेर
काय म्हणते मग? मग अडवायचं कसं?
निकाल असते.
काढा बघा हे चुकलं.
तू मारू नको.
हा.
असं असं पाय लागतंय, असं कसं मारू आपण निकाल त्याला 1000 वर्षांनी
मग त्याला कोणी सांगायला?
बसले, तू
मारलं.
त्याला कोणी सांगायला?
निकाल धर बसले. कोल्याला निकाल धर.
टाकू नका.
ओय, निकाल धरलाय, थांब थांब, ए आय, निकाल धरला काही. हा धर.
रविवारी आपले
हा निकाल धरतो.
माझी फक्त निकाल, फक्त
एक दिवस
हे असं धरला ए बाळा, हे हात ना काढायला बघ, मुंडकाला इकडून लावायला बघायचं, इकडे मुंडकाने लावायची.
निकाल, फक्त एकच निकाल. हा हा, एकच निकाल. तू असा परफेक्ट धरतो आणि असं सोडून देते.
मला माहिती आहे बसत नाही, निकाल बसत नाही, थोडं असं मागं सरकायचं, इकडून करून मागे घ्यायचं. हे घेतलं एकदा, ही गोटा लावली की नुसतं बाहेर लावून घ्यायचं.
दोघांनी मुंडका आरवली सुद्धा होत नाही. ह्याला उद्याला हे बसलं धरलं पाहिजे.
स्पीड पाहिजे. हा धर. हा समोर
थांबलं सुद्धा असलं तर निकाल डाव असा आहे.
दररोज असायला दररोज व्यायाम लागते, दररोज
धर की झाला का बस. हा दोनदा पट घेईन ना जा निघून वर. हा
निकाल डाव हे असा डाव जर मारला तर 500 वर 2000 बक्षीस राहील.
ए थांब, याला दोनदा पट घेऊ दे, वर जाऊ दे. हा जा की तिकडे, कर की काय तर लय दमला काय, कुठं निघाले
नग निघाली.
त्याच्या काही ह्यावेळेला रिस्क घ्यावं त्याच्यावर
हाय की मग अजून उद्या जमले
खोराकाला पैसे कुठून आणायचं राव सोनं?
हा बारक्याला तर दुहेरी पट निघतो का बघा, आपल्याला लाज वाटू दे जरा.
हा,
हा टाकाचं नाकाची नाही, एकिरी काढ,
नाही, तुमची कसरत आहे ती कसरत, तुमची कसरत आहे ती कसरत कुठं आहे?
एकिरी पट काढ.
हा मार आता.
ए
हा तसं जात ना बघ काय आज बरं बसलो ना
हा, बसलंच नाही.
पुढे टाकला उभा.
आतमध्ये
अरे निकाल टाकताना हात बीत टिकू नको खाली.
उभा की
इकडे जायला उचलत आत जाणार, करायला जायला.
हा
हे कोल्या माऊली जवळसारखं पाड धरते बघ.
हा
ए समिया, वड किती पाय आहे तुला? किती सांगितलं खिमीला धरल्यावर गोट्यातनं पाय वडाचा वड.
गोठ्यातनं वर मांडीला पट्टी लावली आणि गोरदी ती खाली पडली एकदा बरोबर गोठा हातात येतो.
गोट्यातनं त्याच्या पडते वड. ए कशा ग्रीप कशा सोड.
पाय काढून घेऊ दे डाव. हा अरे अरे या एवढं झालं तर असं जर हे हात घाला इकडे खाली गुडघा टेकून जा नाही पटाला. एवढं लागा तुम्हाला किती वेळ बोंबलू दे मॅडम, पातल्या घालून पाणी
एकच नाही होय
गाव सांगते
टाकले म्हणून.
कोले जाऊ.
गाव आले
नग निघाले.
कसं काय,
जाग्यावर अजून मागं ढकल झाला. हा तर कुठं बोली बोली
कसं काय तुला खाली कसं
ते पहिलेच निघालेला.
किती पट येतो
ए ए
आता निघाले.
रगत कुठं आले आणि
नाही हालाले.
रगत नाही.
पटाला गेल्या लागते
पहिलेच हल्लेला आहे.
सुजले की
चल काय करत नाही बघ, वरची वरची जाऊ प्रॅक्टिस करू माझ्या.
काय करते हात हात डोक्यात ठेवा ना आपल्या डाव.
दुखायला.
हा घुसला बघ, छान छान, सोड सोड सोड.
काय करू ना तुला.
ही डोक्यात आलं पाहिजे कवा काय करायचं कळालं?
कोल्या कोल्या
खाली रान गावली की सोडत ना, 4 पॉईंट झाली पाहिजे.
मोडते.
हा अरे तिकडे बोलायला लगे ऐकतो का? हा आपलं बाऊर गावली की खरा 4 पॉईंट भेटले पाहिजे. काय इकडे पण चुकीचं चालला. ए मान ए बापा.
हे असं पाय
लागलं का?
निकाल नाही मग.
पास.
काय झालं?
काय कुठं लागलं पडलं म्हणून हे करायला
काय माहिती कुठे म्हणजे.
पास कर तुझा वर.
पाय.
हा, तुम्हाला खेळा खेळा पास करा. कोले राग येऊ दे आपल्याला, मानपूट हलवल्याशिवाय काय नाही.
पाय
जेवढं मानपूट वडायला असं जोर लागेल तेवढं चांगलं आहे. घुसला खाली एकदम लोक हाताला वाद गेली बघ. हा.
कोल्या, तुला ह्याला हे मारलाच नाही निकाल.
हा. आता इकडे लक्ष दे, थांबता. तुझी कुस्ती कडे गेली. आता हे ना, आता ही कुस्ती मध्ये आली, ह्याने पुन्हा असं टाकणार ना, त्याची टाकाची वाट बघा ना. ह्यानं असं करून तू खाली घुसून मोकळं वाजू तू कडे गेला. आता अजून ह्यानं हात चढवूस तर आपण घुसून मोकळं. हा, घुसला गे.
एक नंबर, चल.
तर मागे निघून झालं ते. दस्ती तिथे खेमी लय बेकार लावतोय. तिथं आपल्या तालमीत मुंडक्या पाय लावत ना खेमी. हा, नाहीतर एखाद्याने खेमी लावली भिंगोतीत पाच वेळा. हा, हॅलो हॅलो, जागी वर ना माग हो.
वर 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 वर, खाड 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 तुझ्या बहिणीचा तार.
हा. हा. हा, पुढं काय तर कर रावल.
म्हणजे पाय हात काढून घ्या आधी.
फिरला की कोल्या, कोल्या फिरला की. शबाश, छान बाळा. मागे रिटून जा, दुहेरी पण मारते बघ ते. तुझ्या तर आईला सांगू ना.
यो बा, सोड.
हा कोले ड्रायव्हर त्याच्या अवघड जागेला लागलो.
काय झालं? गेला.
भास्कर. हा, कोल्यानं ड्राय चांगला घेतला शेवटच्या क्षणाला. पोरग जाते बी तसं बरं का, ही पल्ला असतं करणं जरा लईच घायला होतो.
थांबवा.
हम्म.